नमस्कार, आपलं धुळे न्यूज बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आता पाहूया सुरुवातीला ठळक घडामोडी. नगावबारी येथे सकाळी 10 वाजता मनोज सुरेश लांडगे रिक्षा चालक व प्लंबिंगचेही कामे करतो. यांच्या घरी LG टीव्हीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे अचानक पेट घेतल्याने सर्व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. त्यावेळेस त्यांची आई घरात एकटी होती. ज्यावेळेस घराला आग लागलेली दिसली, सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे व कार्यकर्ते ताबडतोब धावून आले आणि लगेच आग विझवण्यासाठी सर्व काही प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. या आगीच्या घटनेनंतर कोणाला दुखापत झाली नाही, फक्त सांसारिक सामानाचे नुकसान झाले आहे. तरी शासनाने आपल्या परीने जी काही शासकीय मदत करता येईल ती मदत करावी, असे आवाहन सुरेश लांडगे व अमोल मराठे यांनी केले आहे.
मराठे नगावबारी परिसरात आमच्या इथे मनोज सुरेश लांडगे यांच्या घराला अचानक आग लागली. आम्ही गल्लीत बसलेलो होतो सर्व मुलं, अचानक धुवा निघाला. मग आम्ही सर्व आलो इथे. इथे सर उपयोगी काहीच उरलेले नाही त्यांना. ते रिक्षा ड्रायव्हर आहे तो मनोज भाऊ, तो रोज रिक्षा चालवतो, तो बी घरी नव्हता, तर त्यांना काहीच उरलेलं नाही. आता जेवणासाठी बी त्यांना एक काहीच उरलेलं नाही. तरी मी एक हे शासनाला विनंती करतो की त्यांना लवकरात लवकर काहीतरी पंचनामा करून त्यांना त्यांचा संसार उदरनिर्वाह होण्यासाठी काहीतरी मदत मिळावी शासनातर्फे. आणि मी धुळे शहरातील सामाजिक व राजकीय लोकप्रतिनिधींना विनंती करतो की त्यांचा संसार उभा करण्यासाठी काहीतरी हातभार लावा.
नाव? हां,
मनोज सुरेश लांडगे नाव आहे माझं.
कुठं राहतो?
नगावबारी.
काय झालंय?
घरात अचानक ते टीव्हीमुळं आग लागली, त्याच्यामुळं सारं घराचं नुकसान झालेली, काहीच उरलेलं नाही आहे.
हां,
आम्ही हातमजुरी करून कसं तरी पोट भरता. मला 3 मुलं, एक बाई आणि माझी आई माझ्यासोबत राहते. आम्ही सर्व गेल्यावर आई एकली घरी मुळं TV पाहत होती, तर टीव्हीचा अचानक उभ्या झाला, त्याच्यामुळं सारा घरात आई घाबरली, त्याच्यामुळं सारा घरात आग लागली.
तुमची मागणी काय आता?
एवढं एवढं नुकसान आहे आमचं, कमीत कमी 1.5-2 लाखाचं नुकसान झालेलं आहे. काही ना काही व्हायला पाहिजे असं माझी इच्छा आहे.
अमोल.